नमस्कार मंडळी, कीर्तन म्हणजे केवळ मनोरंजन नाही, तर ते मनाला जागा करण्याचं माध्यम आहे. आणि आज आभोप शिवा महाराज बावसकर यांनी आपल्या कीर्तनातून ते साध्य केलं.
माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला.
हसता हसता जीवनाचं असं काही सत्य सांगितलं की प्रत्येकाला हसमुख व्हायला भाग पाडलं. मंडळी, आजूबाजूला नजर टाका, जिथे जागा मिळेल तिथे लोक बसून कीर्तन ऐकत होते. अशा मोठमोठ्या महाराजांची सेवा आपल्या गावात रुजू होते, हेच आपल्या सुवर्ण महोत्सवाचं खरं यश आहे.
भुवरी आनंदी आनंद झाला, माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला.
महाराजांनी अध्यात्म इतकं सोपं करून सांगितलं की ते थेट मनाला भिडलं. कधी डोळे पाणावले तर कधी लोक पोट धरून हसले. विनोद, विचार आणि भक्ती यांचे सुंदर मिश्रण फार क्वचित अनुभवास मिळतं. मंडळी, आजचा हा सोहळा डोळ्यात साठवून ठेवावा असाच होता. आपल्या गावाची एकजूट आणि भक्ती अशीच कायम राहो. आज आपल्या 50 वर्षाची श्रद्धा श्रद्धा जी गावाने जपली या सिरीजचा 7वा दिवस. गेले 7 दिवस तुम्ही जो प्रतिसाद देता त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पण आपला हा भक्तीचा प्रवास इथेच थांबत नाही, अजून खूप काही बाकी आहे. त्यामुळे आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. भेटूया उद्या नव्या उत्साहासह. रामकृष्ण हरी.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी वाट चालत.